थांबा जरा, जरा थांबा, जरा थांबा. हां, हे आमचे कोळी महासंघाचे प्रमुख पदाधिकारी हे या ठिकाणी वाशीच्या इथं जेट्टीवर आलेले आहेत आणि आता हे फ्लेमिंगो फेरी फ्लेमिंगो फेरीच्या या ठिकाणी वतीने या ठिकाणी ते समुद्रामध्ये फिरायला जाणार आहेत.
बेलापूर म्हणा.
तर आता ह्याच्याविषयी काय आमचे आमचे उपाध्यक्ष कोळी महासंघाचे काय बोलतात ते बघू. बोला महा उपाध्यक्ष.
काल आम्ही अचानक आदरणीय रमेशदादा पाटील यांच्या बोलावण्यावरून मुंबई येथे आलो आणि बी जे पी पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्याशी आमची मीटिंग झाली. काल दिवसभर खूप थकलो. आज पण आमची वैयक्तिक संघटनात्मक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये धोरणात्मक निर्णय घेण्याच्या विचार विचारधारा आम्ही सगळ्यांनी मिळून, महासंघानं मिळून या ठिकाणी सगळेजण ठरवलं आणि उद्या आमची महासंघाची परत संपूर्ण राज्यातील कार्यकर्ते पदाधिकाऱ्याची आमची मीटिंग आहे. आणि आता थोडा विरंगुळा म्हणून आता खूप डोकं आमचं म्हणजे माइंड इन्व्हेस्टमेंट जास्त झाली होती, त्यामुळं आता थोडा विरंगुळा म्हणून आम्हाला आदरणीय रमेशदादांनी, चेतन सरांनी चला इकडे थोडं विरंगुळा करून येऊ म्हणून बोटिंग करायला त्यांच्या बोटिंगमध्ये बसून आम्हाला आता थोडं विरंगुळा करण्यासाठी समुद्रात घेऊन जाणार आहेत.
बरं बरं, आता या समुद्रामध्ये बोटीमध्ये बसून आता तुम्ही फिरणार म्हणा की मग, हां, फ्लेमिंगो फेरीच्या वतीने.
हा हा हो बिलकुल.
आणि हा फ्लेमिंगो फेरीचा आमचा या कार्यकर्ता इथला. हे हे आता आम्ही जेट्टीवर आहोत. हे फ्लेमिंगो फेरीचे या ठिकाणी आम्हाला समुद्रामध्ये घेऊन जाणारे त्यांचे म्हणजे कर्मचारी आहेत या फ्लेमिंगो फेरीच क्र्यूचे, म्हणजे क्र्यूमध्ये क्र्यूमध्ये त्यांचे कर्मचारी म्हणा की. आणि बघा हे आहे खाडी वाशीची आणि या ठिकाणी हे आपली आहे बोट नौका. या नौकेमध्ये बसून आम्ही या ठिकाणी जाणार आहोत. उभे राहिलेली आहे. हे आहे फ्लेमिंगो फेरीची वीस सीटर बोट. आता या ठिकाणी मी समुद्रात जाणार आणि या बोटीनं आम्ही फ्लेमिंगोच पक्षी जे आहेत ते फ्लेमिंगो पक्षी त्या बोटी जाऊन बेटावर पाहणार. मध्ये एक बेट आहे, तिथे बेट दिसते, त्या बेटावर आहे.
दादाचे. अरे.
पण काय नाही का ते कसं उडाला का गप्पा दोन चार
तिकडून व्हिडिओ काढते या की. तिकडून इकडे या सगळ्या आमच्या लोकांचा.
हे महाजाया टाकलेले.
अगोदर सगळा नजारा घ्या, मग आपला घ्या.
काय लोकेशन आहे? ए, हा कुठला एरिया?
N R I complex, N R I complex.
हा येणार आहे,
येणार आहे बघा इथं. बाहेरचे लोक.
येणार आहे.
थोडी मागे कसं नाही, मागे तर उतरा.
हे बरं वाटतंय. मागं बस.
वर वरलं झालं हा काय कसं हा त्यांना जरा मोकळेपणा मिळतो.
हं? मागं बस.
चला चला. समुद्रातील फ्लेमिंगो पक्षी हा आहे. बाजूला अटल सेतू, अटल सेतू हे आणि हा आहे फ्लेमिंगो पक्षाचा थवा.
हे तिथं बसल्या
आणि आम्ही बसलोय फ्लेमिंगो फेरीच्या बोटीमध्ये.
ते लाल का ते सगळे एवढे बक्कळ आहेत ते समुद्रात इथे पुढे जातातच.
पुढे पुढे झालं ते फ्लेमिंगो.
मागे लागत आहे, पुन्हा सापडत नाही, पुन्हा पुन्हा येत नाहीत जवळ.
हा.
लोकांना दाखवायला जवळ येऊन बसत.